त्यामुळं बिलोली मी मी बिलोली देगलूर तालुक्यातला मूळ रहिवासी असल्यामुळे मी आणि ऊर्ज मी कार्यकर्ता आहे आणि मी सरपंच पदापासून ते महाराष्ट्र राज्याच्या जनसिखिरी सुखानू समितीपर्यंत मी काम केलेलं आहे त्याच्यामुळे शंभर टक्के मलाच उमेदवारी मिळेल अशा प्रकारची काँग्रेसच्या नेते मंत्रच्या आशीर्वादाने आणि जनतेच्या आशीर्वादामुळे मला उमेदवारी मिळेल असा शंभर टक्के मला आत्मविश्वास आहे मी देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ परिश्रम आयोगाच्या नंतर आरक्षित झाल्यावर दोन हजार नऊपासून मी सातत्याने त्या मतदार संघामध्ये प्रयत्न करतो पण तात्कालीन आमचे नेते ने आदरणीय भास्करराजे पाटील खडगवकर अशोकजी चव्हाण यांच्या काँग्रेसमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली ने काम करत असताना मला सर्वच माझी नवला तयारी झाली असतानासुद्धा त्यावेळेस मला उमेदवारी न देता मुंबईहून आयात केलेला उमेदवार यांना काँग्रेस पक्षाने त्यावेळेस उमेदवारी दिली त्यावेळेसही माझ्यावर नऊलाही अन्याय झाला आत्ताही नऊपासून मी सातत्याने एक काँग्रेस देशाचे नेते आदरणीय कला सचिव डॉक्टर शंकररावजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली माझे वडील आणि मी सातत्याने एकोणीसशे बासष्टपासून माझे वडील ग्रामपंचायतीपासून ते नांदेड जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती केले पंधरा वर्षे त्यांनी त्यांनी काम केले आणि गोदावरी मला सहकारी साखर कारखान्याचे त्याही कारखान्यावर माझ्या वडिलांनी तिथे काम केले सामाजिक शैक्षणिक राजकीय सर्व क्षेत्रामध्ये मी एकोणीसशे शहाऐंशीपासून अशोकरावजी चव्हाणसाहेब त्यावेळेचे आमचे नेते त्यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्षाचा सातत्याने मी प्रतिनिधीमधून मी जिल्हा युवक काँग्रेसचा सरचिटणीस असो उपाध्यक्ष असो नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचा जवळपास मी अठरा वर्ष मागासरी विभागाचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलो आणि शंकररावजी साहेब यांच्या मार्गदर्शन नेतृत्वाखाली मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा मी जनरल सेक्रेटरी झालो आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा जनरल सेक्रेटरी होत था असताना त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचे काँग्रेस पक्षाचे जेव्हा सरकार विलासरावजी देशमुख यांचं सरकार आलं त्या त्या सरकारमध्ये मी सुखानू समितीचा महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचं मी सदस्य म्हणून एक माझी एकमताने त्या ठिकाणी प्रदेश काँग्रेसने माझी निवड केली तेही राज राज्यभर विविध घटक विविध घटकांच्या प्रश्न उपस्थित करण्याचं काम राज रा, राज्य सरकारकडे मांडण्याचं काम मला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कंगचे प्रतिनिधी म्हणून तिथेही करण्याचं का काम मला संदीप आदरणीय चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अशोकराजी चव्हाण यांच्या त्यावेळीच त्यांच्या मार्गदर्शिक काम करण्याचं मी सातत्याने गेल्या दो, दोन दोन हजार नऊपासून पासून डेगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ आरक्षित झाल्यापासून मी जे सेवा करण्याचं काम कर काम करत आहे का काम करत आहे आणि माझ्या मी गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणासाठी ग्रामीण भागात शिक्षणाची सोयी व्हावी म्हणून ते त्यांच्यासाठी शाळा काढल्या माझ्याकडे अनेक हजारो मुलं मुली वसतीगृहामध्ये राहून शिक्षण घेतले शिक्षण घेतलेले आहेत मी त्यावेळेस निश्चितपणे कारण कारण आताचं राजकीय समीकरण पाहता बरेच काही आमच्यामुळे मंदिर मंडळी ज्येष्ठ मंडळी नेते मंडळी भाजपमध्ये गेल्यामुळं निश्चितपणे काँग्रेस पक्षा काँग्रेस पक्षामध्ये फक्त माझाच विचार असं वाटतोय कारण काँग्रेस पक्षाकडे जी उमेदवारी मागितलेली आहे उमेदवार वगैरे आला नाही ना, आयात म्हणजे बा भाजपमध्ये प्रवेश करून परत मी काँग्रेसमध्ये कौं, कौं, आहे आणि भाजपमध्ये बरेच वेळेस एंट्री केली आणि काँग्रेसमध्ये आले त्याच्यामुळे त्या उमेदवार ओहापोह करण्याचा असा प्रयत्न खूप करत आहेत पण त्याची काही दाळ सिजन नाही अशा प्रकारची असं असं मला वाटतं जिथे शंतापुरकरच्या विजयामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे तरी आताचा जो आमदार आहे तो काही लक्ष देत नाही काँग्रेस लोकसभेला त्यांना काँग्रेसचं काम केलं नाही त्याबद्दल तुम्ही काय सांगा जि जितेशांतापुकच्या विजयामध्ये माझा सिंहाचा कारण मी प्रमुख दावेदार होतो आमचे नेते हे नेते आदरणीय अशोक चव्हाण साहेब यांच्या सूचनेनुसार की आपलं काँग्रेस उमेदवार निवडला पाहिजे काँग्रेसची माझी शान आहे माझी बाण आहे अशा प्रकारचे नेत्या आम पूर्वीचे नेते अशोक चव्हाण साहेब म्हणत होते म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली मी सातत्याने जितेश शांतापुकरे जितेश शांतापुकर असतील त्यांचे वडील रावसाहेब अंतापूरकर असतील यांना विजयी विजयी करण्याचं काम मी प्रत्येक गावोगावी जाऊन प्रत्येक रात्रंदिवस ते त्यांचे काँग्रेस पक्षाचे एक सेवक म्हणून मी त्यांना विजयी करण्याचं काम केलं आहे आपण काँग्रेस हायकमांड किंवा काँग्रेसचे जे महाराष्ट्राचे जे नेते आहेत नाना पटोले वगैरे यांची कोणाची भेट घेतली आहे का तिकटासंदर्भामध्ये मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नेते आदरणीय नाना पटोले साहेब नांदेड लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे खासदार तथा आमचे नेते आदरणीय ने वसंतरावजी साहेब नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार हनुमंतराज पाटील भेट भेटमगळीकर यांच्या मार्गदर्शनासाठी यांच्या नेतृत्वाखाली यांच्या मार्गदर्शनाखाली ने मी बिलोली देगलूर विधानसभा मतदारसंघ जवळपास मी आता माझा पूर्ण फिरून आलेला आहे संपर्क माझाचा गेल्या अनेक वर्षापासून संप संपर्क आहे मी फक्त एकमेव असा उमेदवार आहे तुम्ही पत्रकार मंडळी माझी विनंती आहे मी एकमेव असा उमेदवार आहे सरपंच मी सरपंच होतो मी चेअरमन होतो पाणी वापर सहकारी संस्थे संस्थेचा मी चेअरमन चेअरमन होतो अनेक विविध संघटनेवर मी ते क काम केलेलं आहे सामाजिक शैक्ष महाराष्ट्र शासनानं माझा समाजभूषण पुरस्कार देऊन महाराष्ट्र शासनाने गौरव केला आहे माझ्या कार्याची द माझ्या कार्याची सामाजिक कार्याची दखल घेऊन अमेरिकेतील मेक्सिकोमध टोलोसा विद्यापीठाने मला डॉक्टरेट ही ही पदवी बहाल केली अनेक सामाजिक शैक्षणिक संघटित अनेक मला या पुरस्काराने गौरवन करण्यात आले त्यामुळं बिलो मी मी बिलोली देगलू त ता, तालुक्यातला मूळ रहिवासी असल्यामुळे मी आणि ऊर्ज का, मी कार्यकर्ता आहे आणि मी सरपंच पदापासून ते महाराष्ट्र राज्याच्या जनरसिक सुखाणू समितीपर्यंत मी काम केलेलं आहे त्याच्यामुळे शंभर टक्के मलाच उमेदवारी मिळेल अशा प्रकारची काँग्रेसच्या नेते मंत्रच्या आशीर्वादाने आणि जनतेच्या आशीर्वादामुळे मला उमेदवारी मिळेल असा शंभर टक्के मला आत्मविश्वास आहे काँग्रेसने किंवा भाजपने किंवा इतर पक्षाने आजपर्यंत बौद्ध समाजाला उमेदवारी दिली नाही आता यावेळेस बौद्ध समाजाचे तुम्ही नेते आहात यावेळेस तुम्हाला उमेदवारी भेटेल तुम्हाला शंभर टक्के आश्वासन आहे का जसं राखीव विधानसभा मतदारसंघ या जिल्ह्यामध्ये आले या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सर्व सर्वप्रथमतः देगलोर विधानसभा राखीव त्याही ठिकाणी मातांग समाजावर उमेदवारी देण्यात आली मुखेड विधानसभा मतदारसंघ झाला त्या त्याही त्याही वेळेस चर्मकार सम ढोर समाजातील उमेद उमेदवारी देण्यात आली नंत नंतरच्या काळामध्ये जवळपास पंचवीस वर्ष मधुकुर मधुकुराजी घाटेसाहेबांना उमेदवारी देण्यात त्यांच्यानंतर अविनाश घाटे साहेबांना उमेदवारी देण्यात आली आणि दे देगलूर बिल्लूर विधानसभा परिश्रम आयोगाच्या पुनर्रचनेनंतर डेगरूर बिल्लूर विधानसभा मतदारसंघ राखीव झाल्यावर त्याही ठिकाणी कैलासवासी रावसाहेब भांतापूरकर यांना उमे उमेदवारी जो प पं पंधरा वर्षाचा कालावधीमध्ये त्यांना उमेदवारी दिली पोटनिवडणूक लागल्याच्या नंतरसुद्धाही त्या ठिकाणी मातंग समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी देणे त्यामुळं आजपर्यंत काँग्रेस पक्षाचा सा सातत्याने हा बौद्ध समाज काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं एकोणीसशे बावन्नपासून बौद्ध समाज सातत्याने काँग्रेसच्या पाठीमागे बौद्ध समाजा कधीही बी जे पी बी जे पी भी धारज नाही बी जे पीला मतदान करणार हा समाज नाही त्यामुळं आपल्या माध्यमातून मी माझ्या श्रेष्ठी असतील मला साहेब असतील खासदार वसंतराव चव्हाण असतील हनुमंतरावजी पाटील पेटवकर असतील तर काँग्रेस पक्षाचे आमचे बिलोली देगलू विधानसभा मतदारसंघातले प्रमुख सरपंच चेअरमन तंटामुक्तीचे अध्यक्ष पोलीस पाटील माली पाटील सर्व कार्यक कार्यकर्त्याचा संग्रहासहित मी आमच्या सृष्टीना विनंती करून मलाच उमेदवारी द्यावी अशा प्रकारचे मी आग्रह माझ्या बिलोली आणि देगलूर मतदारसंघात करत आहे कार्य पर्याय मी देगलूर बेलोरी विधानसभा मतदारसंघ परिसीमन आयोगाच्या नंतर आरक्षित झाल्यावर दोन हजार नऊपासून मी सातत्याने त्या मतदार संघामध्ये प्रयत्न करतो पण तात्कालीन आमचे नेते आदरणीय भास्करराव ने खडकोकर खडकवकर अशोकजी चव्हाण यांच्या काँग्रेसमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना मला सर्वच माझी नवला तयारी झाली असतानासुद्धा त्यावेळेस मला उमेदवारी न देता मुंबईहून आयात केलेला उमेदवार यांना काँग्रेस पक्षाने त्यावेळेस उमेदवारी दिली त्यावेळेसही माझ्यावर नऊलाही अन्याय झाला आत्ताही नऊपासून मी सातत्याने एक काँग्रेस देशाचे नेते आदरणीय कल सचिव डॉक्टर शंकराजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली माझे वडील आणि मी सातत्याने एकोणीसशे बासष्टपासून माझे वडील ग्रामपंचायतीपासून ते, ते नांदेड जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती केले पंधरा वर्षे त्यांनी त्यांनी काम केले आणि गोदावरी मनाल सहकारी साखर कारखान्याचे त्याही कारखान्यावर माझ्या वडिलांनी तिथे काम केले सामाजिक शैक्षणिक राजकीय सर्व क्षेत्रामध्ये मी एकोणीसशे शहाऐंशीपासून अशोकरावजी साहेब त्यावेळेचे आमचे नेते त्यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्षाचा सा, सातत्याने मी प्रतिनिधीमधून मी जिल्हा युवक काँग्रेसचा सरचिटणीस असो उपाध्यक्ष असो नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचा जवळपास मी अठरा वर्ष मागासरी विभागाचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलो आणि शंकररावजी चव्हाणसाहेब यांच्या मार्गदर्शक नेतृत्वाखाली मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा मी जनरल सेक्रेटरी झालो आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा जनरल सेक्रेटरी होत असताना त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचे काँग्रेस पक्षाचे जेव्हा सरकार विलासरावजी देशमुख यांचं सरकार आलं त्या त्या सरकारमध्ये मी सुखानु समितीचा महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचं मी सदस्य म्हणून एक माझी एक मतदान त्या ठिकाणी प्रदेश काँग्रेसने माझी निवड केली तेही राज्यभर राज्य विविध घटक घड़का, विविध घटकांच्या प्रश्न उपस्थित करण्याचं काम राज रा, राज्य सरकारकडे मांडण्याचं काम मला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रतिनिधी म्हणून तिथेही करण्याचं का काम मला संधी आदरणीय चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अशोकराजी चव्हाण यांच्या त्यावेळीच त्यांच्या मार्गदर्शिक काम करण्याचं मी सातत्याने गेल्या दोन दोन हजार नऊपासून पासून देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ आरक्षित झाल्यापासून मी जनतेची सेवा करण्याचं काम कर काम करत आहे का काम करत आहे आणि माझ्या मी गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणासाठी ग्रामीण भागात शिक्षणाची सोय व्हावी म्हणून ते त्यांच्यासाठी शाळा काढल्या माझ्याकडे अनेक हजारो मुलं मुली वसतीगृहामध्ये राहून शिक्षण घेतले शिक्षण घेतलेले आहेत मी आपण प्रमुख दावेदार आहात काँग्रेस पक्षाचे काँग्रेस उमेदवार म्हणून बिलोली त्या तरी यावेळेस तुम्हाला काँग्रेस पक्ष उमेदवारी द्यायला असं वाटते का यावेळेस निश्चितपणे कारण कारण आताचं राजकीय समीकरण पाहता बरेच काही आमच्यामुळे मंडळी ज्येष्ठ मंडळी नेते मंडळी भाजपमध्ये गेल्यामुळं निश्चितपणे काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्षामध्ये फक्त माझाच विचार असं वाटते कारण काँग्रेस पक्षाकडे जी उमेदवारी मागितलेली असेल वगैरे आला नाही आयात म्हणजे बाबा भाजपमध्ये प्रवेश करून परत मी काँग्रेसमध्ये आहे आणि भाजपमध्ये बरेच वेळेस एंट्री केली आणि ब काँग्रेसमध्ये त्याच्यामुळे त्या उमेदवार ओहापोह करण्याचा असा प्रयत्न खूप करत आहेत पण त्याची काही दाळ सिजन नाही अशा प्रकारची असं असं मला वाटतं जिथे शंतापुरकरच्या विजयामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे तरी आताचा जो आमदार आहे तो काही लक्ष देत नाही काँग्रेस लोकसभेला त्यांना काँग्रेसचं काम केलं नाही त्याबद्दल तुम्ही काय सांगाल जिथे जितेश शांतापूरकरच्या विजयामध्ये माझा सिंह अकादमी मी प्रमुख दावेदार होतो आमचे नेते त्यावेळेसचे नेते आदरणीय अशोक चव्हाण साहेब यांच्या सूचनेनुसार की आपलं कॉ काँग्रेसचं उमेदवार निवडलं पाहिजे काँग्रेसची माझी शान आहे माझी बाण आहे अशा प्रकारचे नेत्या आम पूर्वीचे नेते अशोकराव साहेब म्हणत होते म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली मी सातत्याने म जितेश शांतापुकरे जितेश शांतापुरकर असतील त्यांचे वडील रावसाहेब अंतापूरकर असतील यांना विजयी विजयी करण्याचं काम मी प्रत्येक गावोगावी जाऊन प्रत्येक रात्र दिवस ते त्याचे काँग्रेस पक्षाचे एक सेवक म्हणून मी त्यांना विजय करण्याचं काम केलं आहे आपण काँग्रेस हायकमांड किंवा काँग्रेसचे महाराष्ट्राचे जे नेते आहेत नाना पटोले वगैरे यांची कोणाची भेट घेतली आहे का तिकीटासंदर्भामध्ये मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नेते आदरणीय नाना पटोले साहेब नांदेड लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे खासदार तथा आमचे नेते आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष तथा माझे आमदार हनुमंतराज पाटील भेट पेटनगरेकर यांच्या मार्गदर्शनासाठी यांच्या नेतृत्वाखाली यांच्या मार्गदर्शनाखाली मी बिलोरी देगलू विधानसभा मतदारसंघ जवळपास मी आता माझा पूर्ण फिरून आलेला आहे संपर्क माझाचा गेल्या अनेक वर्षापासून संप संपर्क आहे मी फक्त एकमेव असा उमेदवार आहे तुम्ही पत्रकार मंडळीला माझी विनंती आहे मी एकमेव असा उमेदवार आहे सरपंच मी सरपंच होतो मी चेअरमन होतो पाणी वापर सहकारी संस्थ संस्थेचा मी म्हणजे चेअरमन होतो अनेक विविध संघटनेवर मी ते क काम केलेलं आहे सामाजिक क्षेत्र महाराष्ट्र शासनानं माझा समाजभूषण पुरस्कार देऊन महाराष्ट्र शासनाने गौरव केलं आहे माझ्या कार्याची द माझ्या कार्याची सामाजिक कार्याची दक दखल घेऊन अमेरिकेतील मेक्सिकोमध्ये द टोलोसा विद्यापीठाने मला डॉक्टरेटी ही पदवी बहाल केली अनेक सामाजिक शिक्षण संघटित अनेक मला या पुरस्काराने गौरव करण्यात आले त्यामुळं बिलोली मी मी बिलोली देगलू ता, तालुक्यातला मूळ रहिवासी असल्यामुळे मी आणि ऊर्ज का, मी कार्यकर्ता आहे आणि मी सरपंच पदापासून ते महाराष्ट्र राज्याच्या जनरल सिक्रेटरी सुकाणू समितीपर्यंत मी काम केलेलं आहे त्याच्यामुळे शंभर टक्के मलाच उमेदवारी मिळेल अशा प्रकारची काँग्रेसच्या नेते मंत्रिमंडळीच्या आशीर्वादाने आणि जनतेच्या आशीर्वादामुळे मला उमेदवारी मिळेल असा शंभर टक्के मला आत्मविश्वास आहे काँग्रेसने किंवा भाजपने किंवा इतर पक्षाने आजपर्यंत बौद्ध समाजाला उमेदवारी दिली नाही आता यावेळेस बौद्ध समाजाचे तुम्ही नेते आहात यावेळेस तुम्हाला उमेदवारी भेटेल तुम्हाला शंभर टक्के आश्वासन आहे का जसं राखीव विधानसभा मतदारसंघ या जिल्ह्यामध्ये आले या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सर्व सर्वप्रथमतः देगलोर विधानसभा राखीव त्याही ठिकाणी मात्यां मध्ये उमेदवारी देण्यात आली मुखेड विधानसभा मतदारसंघ झाला त्या त्याही त्याही वेळेस चर्मकार सम समाजातील उमेद उमेदवारी देण्यात आली नंत नंतरच्या काळामध्ये जवळपास पंचवीस वर्ष मधुकुर मधुकुराजी घाटे साहेबांना उमेदवारी देण्यात त्यांच्यानंतर अविनाश घाटे साहेबांना उमेदवारी देण्यात आली आणि दे देगलूर बिलूर विधानसभा परिसमन आयोगाच्या पुनर्रचनेनंतर देगलूर बिलूर विधानसभा मतदारसंघ राखीव झाल्यावर त्याही ठिकाणी कैलासवासी रावसाहेब बांतापूरकर यांना उमे उमेदवारी जो प पं पंधरा वर्षाचा कालावधीमध्ये त्यांना उमेदवारी दिली पोटनिवडणूक लागल्याच्यानंतरसुद्धाही त्या ठिकाणी मातंग समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी देणारे त्यामुळं आजपर्यंत काँग्रेस पक्ष सातत्याने हा बौद्ध समाज काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं एकोणीसशे बावन्नपासून बौद्ध समाज सातत्याने काँग्रेसच्या पाठीमागं बौद्ध समाजा कधीही बी जे पी बी जे पी धार्जन नाही बी जे पीला मतदान करणार हा समाज नाही त्यामुळं आपल्या माध्यमातून मी माझ्या श्रेष्ठी असतील मला पटोले साहेब असतील खासदार वसंतराव चव्हाण असतील हनमंतरावजी पाटील पेटणकर असतील तर काँग्रेस पक्ष आमचे बिलोली दिगलू विधानसभा मतदारसंघातील प्रमुख सरपंच चेअरमॅन तंटामुक्तीचे अध्यक्ष पोलीस पाटील माली पाटील सर्व कार्यक कार्यकर्त्याचा संग्रहासहित मी आमच्या श्रेष्ठींना विनंती करून मलाच उमेदवारी द्यावी अशा प्रकारचे मी आग्रह माझ्या बिलोली आणि देगलू मतदारसंघात करत आहे